शुभ वर्तमान.
सकाळी फिरताना वेगवेगळे रस्ते शोधण्याचा मी प्रयत्न करायचो, अर्थात रस्ता न चुकण्याची दक्षता घेऊनच. इनमन ॲव्हेन्यू या मुख्य रस्त्याला मिळणारे बरेच रस्ते पुढे ग्रोव्ह ॲव्हेन्यूला मिळतात असे मला आढळून आले. या रस्त्यावरून फिरताना माझ्यासारखेच फिरणारे क्वचित काही लोक दिसायचे. त्यातील काही चिनी असायचे, त्या व्यतिरिक्त काही भारतीय आणि ते सुद्धा गुजरातीच असायचे. एका दिवशी माझ्या प्रातःफेरीत एक नवीन रस्त्याचा शोध घेताना अचानक एक कार माझ्या शेजारून गेली. ती थोडी पुढे जाऊन थांबली आणि पुन्हा मागे येऊन माझ्या शेजारी थांबली आणि त्यातून एक मध्यमवयीन स्त्री उतरली. तिच्या चेहऱ्या आणि पेहरावावरून ती भारतीयच आहे हे समजले. त्यामुळे कदाचित मी पण भारतीय म्हणून ती उतरली असावी अशी माझी समजूत झाली. नेहमी अमेरिकन करतात तसे अभिवादन, हाय हॅलो झाल्यावर तिने प्रथम मी गुजराती आहे का याची चौकशी केली आणि मी नाही म्हटल्यावर इंग्रजी भाषेत बोलायला सुरुवात केली आणि म्हणाली, "Sir, I have a good news for you." मी एकदम आश्चर्यचकित झालो, कारण या परक्या देशातच काय, भारतात देखील मला एखादी चांगली बातमी घरातल्या लोकांकडून किंवा फार झाले तर मित्राकडून, ईमेलने, पत्राने अथवा दूरध्वनीवरून कळण्याची शक्यता होती. पण ही परकी बाई अचानक गुड न्यूज देते म्हणजे फारच झाले. कदाचित हा जाहिरातीचा प्रकार असावा असंही वाटलं, कारण भारतात असताना सुद्धा बऱ्याच वेळा असे फोन येत, "You have been selected by our company" अशा थापा मारून फोन घेणाऱ्याकडून पैसे उकळण्याचे बरेच प्रकार होत असतात, असाच हा प्रकार असावा असे वाटले. पण तिने एक पुस्तकाचे पान उघडून मला वाचायला सांगितले. तिने अशी माझी वाचनाची चाचणी घ्यायचे कारण मला समजेना, पण त्यावेळी मी चष्मा घातला नसल्यामुळं मला वाचता येणार नाही अशी असमर्थता व्यक्त केल्यावर तिनेच वाचायला सुरुवात केली आणि मग माझ्या डोक्यात प्रकाश पडला की ते येशूचे शुभवर्तमान होते. मग मीही तिला मला न समजलेले ब्रह्म, निर्वाण, नियती वगैरे गोष्टी सांगायला सुरुवात केली. त्यामुळे हा आपल्यापेक्षाही वरचढ दिसतोय असे वाटून माझा नाद सोडून परत आपल्या गाडीत बसून तिने पुढे जाणं पसंत केलं. अशा रीतीने मी तिच्या तावडीतून सुटका करून घेतली आणि अशी कार आपल्याकडे परत येताना दिसली तर तिच्यापासून पळ कसा काढायचा याची मनात आखणी करून ठेवली. त्यामुळे मदर तेरेसाच्या आत्म्यास जरा वाईट वाटले असण्याची शक्यता होती.
यावेळी आम्ही मार्चमध्ये आल्यामुळे आमचा मुक्काम सप्टेंबरमध्येच संपला. आम्हाला हुबळीकर कुलकर्णी मुक्काम वाढवण्याचा आग्रह करत होते, पण शक्यतो गोष्टी यदृच्छया घडतील तशा घडू देणे इष्ट असे मला वाटत असल्यामुळे ज्या तारखेची मोहर इमिग्रेशन अधिकाऱ्याने उमटवली होती त्याच्या आठ दिवस अगोदरच आम्ही निघायचे ठरवले. शिवाय भारतात जाऊन नवरात्र पार पाडण्याची निकड सौभाग्यवतीला होती, त्यामुळे त्या अगोदर निदान आठ दिवस तरी पोचले तर घराची साफसफाई करून नवरात्र व्यवस्थित पार पाडता येईल असा तिचा बेत होता. त्याप्रमाणे आम्ही सोळा सप्टेंबरला नेवार्क विमानतळावरून संध्याकाळी निघून नेहमीचा एअर इंडियाचा पॅरिसचा थांबा बाहेर न उतरता घेऊन भारतात सतरा तारखेच्या रात्री पोचलो तेव्हा बारा वाजून गेले असावेत. कस्टमवाल्यांनी पहिल्या वेळी आम्हाला बॅगा उघडायला लागणारा वेळ पाहिला होता आणि एवढे करून त्यातून काहीच निष्पन्न झाले नव्हते. त्यामुळे अशा अनुत्पादक कामात वेळ न घालवण्याचे ठरवून त्यांनी आमची मुळीच दखल घेतली नाही. आम्हाला न्यायला आमच्या साडूंनी गाडी पाठवली होती आणि चालक मारुती हनुमानाने रामाची वाट पाहावी तसा प्रवेशद्वारापाशी आमची वाट पाहत असल्यामुळे मुळीच त्रास न होता आम्ही त्यांच्या घरी पोहोचलो. मुंबईहून एकच दिवस थांबून लगेचच घरी पुण्यास जायचे होते, कारण नवरात्र घटस्थापना लगेचच होणार होती. त्यामुळे सौला घरी जाण्याची घाई होती. तिने मुंबईहूनच आमच्या कामवालीस फोन करून आमच्या येण्याची वेळ कळवून त्यावेळेस हजर राहण्याचे आदेश दिले होते. आणि अशुभ वर्तमान. नेहमीप्रमाणे टुरिस्ट टॅक्सी करून वीस तारखेला सकाळी आम्ही निघून अगदी वेळेवर म्हणजे दुपारी बारा वाजताच घराच्या दारापाशी पोहोचलो. इतका सगळा प्रवास कुठलाही अडथळा न येता पार पडल्यामुळे मी आनंदाने घर उघडता उघडता सौला चला कुठलंही विघ्न न येता सुखरूप घरी पोचलो असं म्हणालो. हे वाक्य कलीच्या कानावर पडले असावे, कारण दार उघडून आत प्रवेश करतो तो काय, एकदम नाक बधीर करणारा दुर्गंध नाकात शिरला. त्याचबरोबर घराच्या हॉलमधील पांढऱ्या शुभ्र फरशीवर काळे काळे मध्येच पांढरे पण असे असंख्य डाग पडलेले दिसत होते. हा काय प्रकार आहे काही लक्षात येत नव्हते. टॅक्सीचा चालक आमच्याबरोबर आला होता. तो म्हणाला, बहुतेक कबुतराने घाण केलेली दिसते. पण दारं खिडक्या बंद असताना कबूतर आत येण्याची शक्यता नव्हती किंवा आमची सदनिका सर्वात वरच्या मजल्यावर नसल्याने छताला भोकं पाडून येण्याचीही शक्यता नव्हती. पण तेवढ्यात माझ्या पायाजवळून काहीतरी जोरात सरकत गेले आणि मी उडी मारून खाली पाहतो तर एक टोलेजंग उंदीर आणि मग त्याच्या मागून अनेक उंदरांचे लेंढारच पळाले. टी व्ही आम्ही जाताना त्यावर चादर टाकून झाकून ठेवला होता. ती चादर बाजूला करताच त्यातून पाच पंचवीस उंदरांची टोळी बाहेर पडली. आमची कामवाली तिला फोन करून ठेवल्यामुळे बरोबर त्याचवेळी आत आली आणि तिचे स्वागत उंदरांच्या एका टोळीने केले. मी संगणकाच्या कपाटाकडे पाहिले तर त्यात एका मूषक कुटुंबाने वास्तव्य केलेले दिसले. आम्हाला पाहताच त्यांची पळापळ सुरू झाली. स्वयंपाकघरातील कपाटात त्यांच्या अनेक कुटुंबांनी वास्तव्य केले होते. हॉलमधील बिछायतीचा पुरा निकाल लागलेला होता. सुदैवाने बेडरूमचे दरवाजे बंद होते, त्यामुळे त्यांचा मोर्चा तिकडे वळला नव्हता. फ्रीज आम्ही बंद करून ठेवला होता, पण मागील कंप्रेसरवरील जाळीत काही उंदरांनी बिऱ्हाड थाटले होते. गाडीच्या चालकाला पैसे देऊन मी त्याला वाटेला लावले आणि त्यानंतर मी, सौ आणि आमची कामवाली अशा तिघा जणांनी प्रथम घरावर धाड घालणाऱ्या सर्व अतिरेक्यांची हकालपट्टी करण्याचे काम सुरू केले. त्यांना दरवाजातून बाहेर काढणे शक्य नव्हते, कारण इतरांच्या घरात शिरून त्यांनी त्यांचेही नुकसान केले असते आणि त्यांचे शिव्या शाप आम्हाला मिळाले असते. म्हणून सर्व दारे बंद करून फक्त संडासचा दरवाजा उघडा ठेवून सर्व उंदरांचा शोध व पाठलाग सुरू केला. इतके दिवस घरात राहून त्यांनी बराच पाहुणचार घेतल्यामुळे अगदी चांगले पोसून ते गले लठ्ठ झाले असल्यामुळे ते आमच्यावरच हल्ला करतात की काय अशी भीती वाटत असली तरी मोठ्या धाडसाने तिघांनीही हात धुवून त्यांच्या पाठीमागे लागून त्यांना प्रथम घरातून संडास मार्गे बाहेर पाठवले. त्यात आमचे जवळजवळ दोन तास गेले. त्यानंतर घरात त्यांनी जी घाण करून ठेवली होती त्याची सफाई करण्याचे काम सुरू केले. सगळ्या घरात एक अतिशय घाणेरडा वास भरून राहिला होता. तो कितीही सफाई केली तरी जाणे अवघडच होते. आमच्या कामवालीला यापूर्वीच्या आमच्या दौऱ्यानंतर ती साफसफाई करायला आली तेव्हा तासाभरात सफाई होते असा अनुभव असल्यामुळे ती बिचारी जेवण न करता आली होती. आम्ही बरोबर जे खाद्यपदार्थ आणले होते ते त्या दुर्गंधी वातावरणात खाणंही शक्य नव्हते. त्यामुळे आम्ही आणि आमच्याबरोबर तीही उपाशी राहूनच संध्याकाळी चार वाजेपर्यंत स्वच्छता करत राहिलो. मध्ये मी एकदा बाहेरून चहा घेऊन आलो आणि त्या दोघींनाही प्यायला दिला, तेवढाच काय तो पोटाला आधार. संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत आम्ही केवळ आवश्यक तेवढीच सफाई करू शकलो. टी व्ही लावून पाहिला आणि आश्चर्य म्हणजे तो शाबूत होता. बहुधा दररोज रात्री मूषकसेना कार्यक्रम पाहत असावी. फ्रीज, वॉशिंग मशीन मी चालू केलेच नाही. न जाणो कुठे शॉर्ट सर्किट झाले असेल तर आग लागायची.
दुसऱ्या दिवशी आमचे एक माहितगार तंत्रज्ञ मित्र आले आणि त्यांनी पाहणी केल्यावर फ्रीज ठाकठीक आहे असा निर्वाळा दिला आणि मग तो चालू केला. वॉशिंग मशीनची मागील एक दोरी उंदरांनी कुरतडून ठेवली होती, ती बदलल्यावर ते चालू झाले. उंदरांनी संगणकाच्या छपाई यंत्राचा निकाल लावला होता. सगळ्या तारा तोडल्या होत्या. प्रोसेसरची काय गत आहे हे पाहण्यासाठी तज्ज्ञाला बोलावून पाहिले. उंदरांनी सर्व उपकरणांना आपले स्वच्छतागृह बनवले होते. तसेच संगणकालाही केल्यामुळे त्याला हात लावायलाच तो तयार होईना. शेवटी तो सुट्टा करून आम्ही दिल्यावर आपल्या केंद्रात नेऊन पाहण्याचे व दुरुस्त होत असेल तर करण्याचे त्याने मान्य केले. सुदैवाने मायक्रोवेव्ह ओव्हन व त्यासाठीचा इन्व्हर्टर दोन्ही शाबूत होते. उंदरांनी हॉल आणि स्वयंपाकघर यामधील विभाजक पडदा आणि खिडक्यांचे पडदे यावर ताव मारला होता. त्यामुळे ते ताबडतोब उतरून ठेवणे भाग पडले. त्यानंतर कित्येक दिवस सौला घरात जेवण जात नव्हते. खरे तर आम्ही यापूर्वीही एकदा घर पूर्णपणे बंद करून अमेरिकेस सहा महिने गेलो होतो, पण त्यावेळी असा प्रकार झाला नव्हता. मग याच वेळी असे कसे झाले याचा शोध घेता मध्यंतरी आमची पुतणी, जी त्यावेळी पुण्यात शिकत होती, तिच्यासाठी आम्ही किल्ली शेजाऱ्यांकडे ठेवून गेलो होतो. ती आपल्या मैत्रिणींना घेऊन एक दिवस आमच्या घरात मुक्कामास होती. त्या मैत्रिणी परत जाताना स्वच्छतागृहाचे दार उघडे राहिले आणि त्यातून या उंदरांनी प्रवेश केला होता असा अंदाज आला. त्याशिवाय यावेळी पुण्यात पाऊस जोरदार पडला होता आणि आमच्या सदनिका संकुलाला लागून असलेल्या एका मोठ्या शेताचा ताबा घेऊन तेथे एका नव्या मोठ्या संकुलाचा आरंभ आम्ही अमेरिकेत जायला निघताना झाला होता. त्या शेतातील निर्वासित झालेल्या उंदरांपैकी काहींनी आमच्या सदनिकेची निर्वासित छावणी केली होती. त्यांच्या शेतावर आम्ही आक्रमण केल्यावर त्यांना तरी दुसरा काय पर्याय होता? वाघांच्या अरण्यावर माणसाने अतिक्रमण केल्याने तेही आता घरात शिरू लागले आहेतच ना. या अनुभवावरून बोध घेऊन पुढच्या वेळी स्वच्छतागृहाची दारेच काय पण भोकेही बंद ठेवायची आणि तशी सूचना कोणी घरात राहावयास येणार असेल तर त्यांना करायची दक्षता आम्ही घेऊ लागलो. आमच्या तिसऱ्या वारीची सांगता ही अशी झाली.
अगं अगं म्हशी.
पूर्वीच्या काळी अनेक बाळंतपणांना तोंड देणाऱ्या स्त्रिया प्रत्येक वेळी आता पुन्हा नको ग बाई असं म्हणत पुन्हा पुन्हा त्या आपत्तीस तोंड देत. अर्थात त्या बिचाऱ्या त्या आपत्तीला कारणीभूत नसत. तशीच काहीशी अवस्था माझी प्रत्येक अमेरिकेच्या खेपेनंतर होते. म्हणजे प्रत्येक वेळी मी आता पुन्हा नाही म्हणतो आणि वर्षभरातच पुन्हा अगं अगं म्हशी. अर्थात असे कुणाकडे पाहून म्हणायची काय बिशाद आहे.
असं म्हणत जायच्या तयारीला लागतो. यावेळी मात्र अगदी निक्षून मी तरी जाणार नाही असा कृतनिश्चय जाहीर केला. त्याबरोबर ठीक आहे तर मी एकटीच जाईन असा आमच्या झाशीच्या राणीने पुकारा केल्यावर मात्र अब तेरा क्या होगा कालिया असं गब्बरने विचारल्यावर कालियाची जी स्थिती झाली तीच माझी झाली. अर्थात निश्चयाच्या महामेरू पुढे आम्हाला नेहमीप्रमाणे हार खावी लागली आणि आम्ही आपल्या ट्रॅव्हल कंपनीला फोन करून तिकीट कुठले उपलब्ध आहे याचा शोध घेऊ लागलो. मात्र सध्या फारच गर्दी आहे, कारण अमेरिकेहून आलेले सगळे लोक ऑगस्ट महिन्यातच परततात. शिवाय सप्टेंबरमध्ये शाळा कॉलेज उघडत असल्याने विद्यार्थ्यांचीही गर्दी असते असे कळल्यावर कदाचित तिकीटच न मिळाल्याने जाणे रहित होईल अशी आशा वाटू लागली. पण प्रवासी कंपनीलाही माझ्यापेक्षा सौचीच काळजी जास्त असल्याने त्यांनी जमवाजमव करून आम्हाला दहा ऑगस्टच्या डेल्टा विमान कंपनीचे तिकीट उपलब्ध करून दिलंच आणि मग रडतराव घोड्यावर बसायला निघाले. ठरल्याप्रमाणे नऊ ऑगस्टला दुपारी चार वाजता आम्ही एडिसनला प्रयाण करण्यासाठी घरातून के के ट्रॅव्हल्सच्या गाडीतून निघालो. यावेळी आमचे चिरंजीव व सूनबाई आणि नातवंडेही घरात असल्याने गॅस, विजेचं मेन स्विच व सगळ्यात शेवटी घराचे दार नीट बंद केले की नाही याविषयी दक्ष राहूनही शेवटी खरोखरच आपण बंद केले की नाही याविषयी एकमेकांवर संशय व्यक्त करण्याचा त्रास वाचला. आणखी दोन प्रवासी आमच्याच गाडीतून मुंबई हवाई अड्ड्यावर यायचे होते. त्या बाजूला गेल्यावर त्या घराकडे जाणारा रस्ता बंद होता असे कळले. त्यामुळे चालकाला आजूबाजूच्या लोकांच्या शिव्या खात गाडी रस्त्यावर उभी करावी लागली. थोड्या वेळात त्या घरातील गृहस्थ कुठून तरी येऊन उभे राहिले व त्यांच्या दिग्दर्शनाखाली गाडी घराजवळ नेता आली. सुदैवाने सामान बाहेर काढून प्रवासी ललना आपल्या छकुल्यासह बाहेरच उभी होती. आम्हाला दिग्दर्शन करणारे गृहस्थ तिचे सासरे असावेत, तेही तिला व नातवाला सोडायला येणार होते. थोडा वेळ निरोप समारंभ होऊन गाडी रस्त्याला लागली. आम्ही घरातून निघताना छत्री घ्यावी की नको या विषयावर चर्चा झालीच होती, कारण पुण्यात मधून मधून पाऊस चालू होता व मुंबईत असेलच असे वाटत होते. पण त्याचबरोबर एडिसनला मुलाकडे अनेक छत्र्या असताना आणखी एका छत्रीचे ओझे कशाला न्यायचे हा दुसराही विचार होता. छत्री घेण्याची कल्पना माझी होती, पण तिचे ओझे होईल असे मलाच वाटत होते. तरीही नेहमीप्रमाणे निर्णय घेण्याची प्रक्रिया दुसऱ्या पक्षाकडे, पक्षी आमच्यातील अधिक व्यवहार चतुर व्यक्तीकडे सोपवण्याची प्रथा पाळून मी गप्प राहिलो. कोथरूड सोडल्यावर पाऊस पडू लागल्यावर मग मला छत्रीची आठवण झाली व त्यावेळी छत्री घेतली नाही हे माहीत असून सुद्धा जणू मला हे आताच लक्षात येतंय अशा थाटात शेवटी दोघांच्याही छत्र्या घेण्याचं लक्षात राहिलेच नाही की असं म्हणून मी दोषाच्या अर्ध्या वाट्यातून तरी मुक्तता मिळते का हे पाहिले, पण हा प्रयत्न यशस्वी झाला नाही, कारण तुम्ही म्हणत होता म्हणजे घेतलीच असणार म्हणून मी लक्ष दिले नाही असा प्रतिसाद मिळाल्यावर वाल्या कोळ्याचीच गत माझी झाली. शिवाय कधी नव्हे ते एक काम तुमच्यावर सोपवले तर तेवढेही धड करता येत नाही ना, या मुद्रेने माझ्याकडे दृष्टिक्षेप टाकण्यात आल्यावर बाहेर पडणाऱ्या पावसाच्या पाण्यात बुडून जायचेच काय तो मी बाकी राहिलो. चुल्लूभर पाणी में डूब मरना म्हणजे काय ते अशा वेळी कळते. यानंतर मुंबई विमानपत्तनवर पाऊस आला आणि आमच्यावर भिजण्याची पाळी आली तर माझी काय दशा होईल याची कल्पनाही करण्याचे धाडस मी केले नाही, कारण अशा कल्पना करणे हा माझ्या हातचा मळ आहे आणि त्या कल्पनांनी बेचैन होऊन उगीचच समोर आलेला गोड घासही कडू होऊन जातो. उदाहरणार्थ ॲम्स्टरडॅमला पोचेपर्यंत आपल्याला पुढचं विमान पकडता येईल की नाही ही काळजी मला कुरतडत असते. जणू काही विमान पकडणे म्हणजे आगगाडीच पकडणे आहे. तर तेथे चांगला तीन तास बसून कंटाळून विमानात चढल्यावर आता नेवार्क विमानतळावर आपल्या हाताच्या बोटांचे ठसे जुळतील की नाही, की तिथूनच आपल्याला परत हाकलून देतील, अशा चिंतेचा भुंगा मला कुरतडून टाकत असतो. कारण अशा गोष्टी आमच्या काही परिचिता म्हणजे इतकेच काय पण जॉर्ज फर्नांडिस, शाहरुख खान अशा महनीय व्यक्तींच्याही बाबतीत घडलेल्या त्यांनीच म्हणजे परिचितांनी, फर्नांडिस व शाहरुख खान यांनी नाही, त्यांनी केव्हा तरी कानावर घातलेले असते. गाडी जरा पुढे गेल्यावर चालकाने महामार्गावर आंदोलन चालू आहे आणि त्यात गोळीबार झाला, चार लोक मेले असे सांगून आमच्या सगळ्यांची झोप उडवली. आता आपण मुंबईलाच पोचतो की नाही अशी सगळ्यांना भीती वाटू लागली. सुदैवाने तसे काही झाले नाही. शीवच्या पुढे मुंबईची वाहतूक अतिशय संथ गतीने चालू झाली. आम्ही पहाटे एकच्या उड्डाणासाठी इतक्या लवकर म्हणजे दुपारी चार वाजता म्हणजे तब्बल नऊ तास अगोदर निघाल्याबद्दल आम्हाला हसणाऱ्या लोकांनी, म्हणजे हो, वाटेत आमच्या मेहुणीचा फोन आला होता आणि आम्ही इतक्या लवकर निघाल्याबद्दल तिने आम्हाला अगदी वेड्यातच काढले होते. त्यांनी वाहतुकीचा तो वेग पाहून उलट आम्हाला शाबासकीच दिली असती. त्यामुळे आम्हाला विमानतळावर आत प्रवेश न मिळता काही काळ बाहेरच थांबावे लागेल हा आमचा अंदाजही खोटा ठरला. गाडीतून सामान काढून ढकलगाडीत म्हणजे ट्रॉलीवर लादून थोडा वेळ प्रतीक्षा कक्षात बसण्याचा विचार आम्ही करत होतो, कारण मागील वेळेचा अनुभव तसा होता व पहाटे एकच्या उड्डाणासाठी रात्री दहा वाजण्यापूर्वी आत सोडणार नाहीत असा सर्वांचा इशारा होता. आमच्या डेल्टा विमान कंपनीचे नाव कोणत्याच द्वारावर नव्हते, पण विमानतळात शिरताना रस्त्यावर लावलेल्या एका फलकावर द्वार क्रमांक आठ असे लिहिलेले आमच्या बरोबरच्या तीक्ष्ण नजरांनी पाहिले होते.
आमच्याबरोबरच्या सहप्रवासिनीला लुफ्तांझा विमानाने जायचे होते व तिचा द्वार क्रमांक सहा होता. पण त्याचबरोबर चालकाने ढकलगाड्या आठव्या द्वाराजवळ आहेत हे हेरल्यामुळे गाडी त्या द्वारावर थांबवली व तातडीने जाऊन आमच्यासाठी दोन व आमच्या सहप्रवासिनीसाठी एक ढकलगाडी आणली व आमचे सामान केकेच्या गाडी बाहेर काढून त्यावर लादले.
आता आमचा स्वतंत्र प्रवास सुरू झाला. आठ क्रमांकाच्या द्वारावर चौकशी करता डेल्टा विमान सेवेसाठी तेच द्वार होते असे द्वारपालांनी सांगितले. एवढेच नव्हे तर आतापासूनच आत सोडण्याचीही तयारी दाखवली. त्यामुळे बरोबर आणलेले खाद्यपदार्थ खाऊन मग आत शिरण्याचा आमचा बेत बारगळला व आम्ही लगेचच पासपोर्ट व तिकीटं फडकवत आत शिरलो. मुंबई हवाई अड्ड्यात आमच्या पहिल्या म्हणजे दोन हजार दोनच्या उड्डाणानंतर बराच चांगला बदल होत जात आहे असे जाणवले. यावेळी तर प्रवेशद्वारातून आत शिरल्यावर समोर स्वयंचलित दार आम्हास पाहून उघडताना पाहून खरोखरच दर्जा सुधारत असल्याची जाणीव झाली.
आपोआप उघडलेल्या दरवाजातून सामानासह प्रवेश केल्यावर लगेचच डावीकडे डेल्टा विमान कंपनीचा फलक दिसला व तिथून आत शिरल्यावर तर आश्चर्याने आणखीनच थक्क होण्याची पाळी आमच्यावर आली. कारण एका सुटाबुटातील कर्मचाऱ्याने welcome Mister and Missus Kulkarni असे आमचे स्वागत केले. आमची सौभाग्यवती तर आपली व आपल्या नवऱ्याची ख्याती इथपर्यंत पोचल्याचे पाहून इतकी प्रभावित झाली की थोडा वेळ काय बोलावे तिला सुचेच ना. खरं तर ती घरात जा जा म्हणजे जानकी जासूस म्हणून प्रसिद्ध होती. कारण आमच्या मुलांनी किंवा मीही एखादी गोष्ट कितीही तिला न कळत केलेली असली, म्हणजे मुलांच्या बाबतीत चोरून वस्तू खाणं किंवा माझ्या बाबतीत चुकून माकून मी तिच्या अनुपस्थितीत चहा करून घेण्याचा प्रयत्न केल्यास दुधाचे भांडे सांडून ते परत जसेच्या तसे ठेवण्याचा प्रयत्न करणं वगैरे, तरी ती त्यांची चोरी पकडली जायचीच अशी जिची ख्याती, तिला इतके प्रभावित झालेले पाहून अर्थातच तो कर्मचारी प्रसन्न झालाच. कारण तिने आपले आश्चर्य गुप्त न ठेवता आपको कैसे पता चल गया असा सवाल करून छातली मूठ सव्वा लाखाची ठेवण्याचे आपले नेहमीचे कसब दाखवले नाही. मग तर आणखीच उत्तेजित होऊन त्या कर्मचाऱ्याने फ्रॉम पुणे असे म्हणून तिला अधिकच चकित केले. तोपर्यंत त्याचा सहकारी पुढे आला व त्यानेही अब्दुल्ला को सब जानकारी रखनी पडती है असं म्हणून तिला आणखीच कोड्यात टाकले. मग मात्र थोडा वेळ जाऊ देऊन त्यांनी शेरलॉक होम्सप्रमाणे it's very simple, तुमच्या बॅगेवर एवढ्या मोठ्या अक्षरात तुमचे नाव व पत्ता लिहिला आहे की फक्त आंधळ्याला किंवा निरक्षर माणसालाच काय ते तुम्ही कोण हे कळणार नाही, असं म्हणून तिला आपले गुपित उघड करत जमिनीवर आणले.
तरी डेल्टा विमान कंपनीने इतर कंपन्यांच्या पार्श्वभूमीवर आम्हाला प्रभावित केले यात वादच नाही. कारण त्यापुढे अब्दुल्लानेच प्रथेनुसार आम्ही कोणी इतरांचे सामान आपल्या बॅगेत घेतले नाही ना व बॅगा इतर कोणाच्या हवाली केल्या नव्हत्या ना, हे आमच्या बॅगेत बॉम्ब वगैरे नाही ना याची खात्री करून घेण्यासाठी विचारले. इतर बऱ्याच कंपन्या आता एकच बॅग न्यायला मोकळीक देत असताना डेल्टा विमानसेवेत प्रत्येकी तेवीस किलो वजनाच्या दोन बॅगा नेण्याची परवानगी अजूनही आहे हे विशेष. आणि त्यावरही कडी म्हणजे आमची एक केबिन बॅगसुद्धा विमानात ती ठेवायला कदाचित अडचण होईल म्हणून चेक इन बॅगांबरोबरच पाठवायचा सल्ला त्याने दिला. आम्हीही तो मानला. तोवर आमचे सामान विमान कर्मचारी एका काउंटरवर घेऊन गेलाही. तिकीट काढताना आम्हाला जे बैठक क्रमांक दिले होते तेच आम्हाला देण्यात आले. आरक्षण करताना आम्ही व्हीलचेअर मागितली होती, पण मला ते फारसे आवडत नव्हते म्हणून ती न घेण्याचा मी निर्णय घेतला होता. पण काउंटरवरील युवतीने मात्र तुम्ही मागितली आहे तर घ्याच असा आग्रह धरला व मी आढेवेढे घेतले तरी तिने बळेबळे मला खुर्चीत बसवलेच. नंतर मात्र ही गोष्ट फायदेशीर झाली असे दिसले, कारण इमिग्रेशनसाठी बरीच मोठी रांग होती. पण आमच्या खुर्ची चालकाने शिवाजीच्या मावळ्याच्या थाटात आम्हास एकदम रांगेच्या पुढे नेऊन इमिग्रेशन अधिकाऱ्याच्या पुढ्यातच नेऊन सोडले. त्या माणसाने आमचे कागदपत्र पाहून उगीचच काहीतरी विचारायचे म्हणून मागच्या वेळी भारतात परत येताना कोणत्या विमानसेवेने व कोणत्या क्रमांकाच्या विमानाने आला होता असे विचारले. कदाचित आमच्या खुर्ची चालकाने फारच चपळाईने आम्हाला त्याच्या पुढ्यात आणून उभे केल्याच्या धक्क्याने तोच गांगरून गेला असावा. अर्थात मला ते आठवत नव्हते व तसे मी कबूल केले व असे पूर्वी विचारत नव्हते असेही त्याला सांगितले. तर आता त्याची आवश्यकता आहे म्हणून त्याने आम्हाला सोडून दिले. पण नंतर कधी हा प्रश्न आम्हास विचारला गेला नाही. त्यावेळी पु ल देशपांडे यांनी तिकीट जपून ठेवायला सांगणाऱ्या कंडक्टरला जे उत्तर दिले ते देण्याचा मोह मी टाळला, कारण त्या अधिकाऱ्याला तेवढी विनोदबुद्धी नसली तर उगीचच आम्हाला अडकवायचा. खुर्ची चालकाने मग आम्हाला आमच्या जवळील सामान व आमची खुर्ची स्क्रीनिंग करण्याच्या रांगेत नेले. तिथंही खुर्चीवर बसण्याचा फायदा मिळून आमच्याबरोबर असलेले खाद्यपेयही चाळणीतून सुखरूप आत पोचले व त्यापाठोपाठ आम्हीही. यावेळी आमच्या सामानातून वा आमच्या शारीरिक तपासणीतून काहीच निष्पन्न झाले नाही व त्यानंतर एकदम आमच्या प्रवेशद्वाराशीच चालकाने आम्हास नेऊन सोडले. त्यावेळी बाराही वाजले नव्हते. त्यामुळे आम्हाला अगदी आरामात खाद्यपेयाचा समाचार घेता आला. शिवाय खुर्ची चालक तुम्हाला आत सोडायला परत येतो असं सांगून गेला. त्याने आणखी काही प्रवाशांचाही भार घेतला होता.
एक वाजून दहाची वेळ विमान सुटण्याची होती व तसे ते सुटलेही. आता जरा झोप घ्यावी असा विचार होता, कारण दिवसभर झोप घेणे जमले नव्हते. पण त्या आडवेळीसुद्धा डेल्टा विमानसेवा आपल्या आदरातिथ्य परंपरेत खंड पडू द्यायला तयार नव्हती आणि त्यांनी तशाही वेळी अगदी यथासांग आम्हाला शाकाहारी व इतरांना सामिष जेवणाचा घाट घातलाच. त्यामुळे नुकताच घरातून आणलेल्या धपाट्यांचा आस्वाद घेतला असून या जेवणास तोंड द्यावे लागलेच. अर्थात मला जमला तेवढाच त्या भोजनास मी न्याय दिला. त्यानंतर मात्र मी थोडीफार झोप घेण्याचा प्रयत्न केला. नेवार्कच्या या प्रवासात एक थांबा ॲम्स्टरडॅमचा होता. तेथे उतरण्यापूर्वीही पुन्हा एकदा खानपानाचा लाभ घ्यावा लागला. आरक्षणाच्या वेळी येथे अगदी मामूली थोडा वेळ थांबेल असं सांगितलं गेलं होतं. प्रत्यक्षात मात्र तेथे तब्बल तीन तासांचा मुक्काम होता. येथे आमचे विमानतळावर उतरण्याचे द्वार क्रमांक सहा व परत चढावयाचे द्वार क्रमांक तीन यात अंतर अगदीच कमी असल्याने मी खुर्ची न घेता चालत जाणेच पसंत केले. तीन तास बाहेर बसल्यावर आत सोडल्यावर पुन्हा एकदा तपासणीला तोंड द्यावे लागले. खरं तर विमानतळ सोडत नसताना अशी पुन्हा पुन्हा तपासणी करण्याचे काय कारण असते ते कळत नाही.
अर्थात त्यांचीही काही कारणे असतील. विमानतळ बराच मोठा आहे म्हणे, पण त्याच्या विस्ताराची कल्पना येण्यासाठी फिरण्याचे बळ व कारण दोहींचा अभाव असल्याने एवढ्या माहितीवरच समाधान मानावे लागले. विमानतळावर बराच वेळ बसल्यामुळे की काय, बरेच ताजेतवाने झाल्यामुळे पुढील वेळ बरा गेला. त्यातही दोनदा खानपान झालेच. यावेळी बसल्यावर लगेचच अमेरिकेच्या इमिग्रेशन विभागात द्यायचे फॉर्म्स दिले व ते नंतर चुका होतात म्हणून मी शांतपणे भरले.
तरी एक चूक झाली होती, पण मागच्या वेळी जेटच्या कर्मचाऱ्याने एखादी चूक किंवा खाडाखोड चालते असे सांगितले होते म्हणून दुसरा फॉर्म न घेता गप्प बसलो. पुढचा टप्पाही नऊ तासांचा होता व तोही शेवटी शेवटी घड्याळाकडे पाहत संपवला. म्हणजे तो संपला. त्यासाठी आम्हाला बसून राहण्यापलीकडे काही करावे लागले नाही. आता मात्र खरंच नेवार्क आलं तेव्हा आता उतरायचं. येथे मी काही चाकाची खुर्ची घ्यायची नाही असं ठरवलं. इमिग्रेशनची रांग बरीच लांब असली तरी खूपच काउंटर्स असल्यामुळे फारसा वेळ लागला नाही. सुदैवाने आमचे बोटांचे ठसे जुळले. मात्र आम्ही सहा महिने राहणार म्हटल्यावर समोरील ॲफ्रो अमेरिकन युवतीने आमचे तिकीट पाहण्यास मागितले व आम्ही खरंच पाच महिन्यातच परत जाणार आहोत हे पाहून सहा महिन्यांचा शिक्का मारून दिला. आता एकच काम राहिले होते, ते म्हणजे सामान ताब्यात घेणं व नंतर तपासणी फारशी न होता बाहेर पडणं. त्यासाठी अगोदर ट्रॉली घेणं आलंच. दोन ट्रॉल्या घेण्यासाठी सहा डॉलर्स आम्ही घट्ट मुठीत धरून ठेवले होते. तेथे पोचल्यावर आम्ही तीन डॉलर्स मशीनच्या आत सरकवले, पण ट्रॉली काही निघेना.
तेव्हा तेथील माणसाने अजून दोन, अजून दोन असं म्हटलं, पण आमच्या डोक्यात तीनचा आकडा इतका घट्ट बसला की तो आम्ही पुन्हा पुन्हा तीच ट्रॉली सोडवायचा प्रयत्न करू लागल्यावर त्याने त्या मशीनवर लावलेली पाटी दाखवली. त्यावर एका ट्रॉलीला पाच डॉलर्स असं लिहिलेलं पाहिल्यावर कुठं आमच्या हातून आणखी दोन डॉलर्स सुटले. अमेरिकेची आर्थिक स्थिती बिघडल्याचे कानावर आले होते, पण ओबामांना इतके दात कोरून पोट भरावे लागेल असे वाटले नव्हते. मग त्यावर मात म्हणून आम्ही एकाच ट्रॉलीवर भागवून ओबामाचेच एक डॉलरचे नुकसान करण्याचा निर्णय घेतला. सामानाचे पट्टे फिरत होते. तिथं पोचलो, पण डेल्टाचा पट्टा कुठेच दिसेना. तो पट्टा बराच दूर होता व विचारत विचारतच तिकडे पोचावे लागले. सुदैवाने आमच्याच बॅगा आशाळभूतपणे आमची वाट पाहत त्यावर फिरत होत्या. त्यावर आपल्या छाव्यांना पाहिल्यावर झडप घालणाऱ्या वाघिणीच्या आवेशात सौने झेप घेतली. सामान ताब्यात घेतले व अर्थातच एका ट्रॉलीवर लादून मला एकट्यालाच ढकलावे लागले, कारण मी एक डॉलर वाचवला होता ना. पण फारसा त्रास न होता आम्हाला सरळ बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. बाहेर चिरंजीव आमची वाट पाहत उभे होतेच. तिथून पुढे काय करायचे याविषयी विचार करण्याचे मी सोडून दिले.